किती तुमच्याकडे रिपोर्ट निघत असे एक तर तो आहे एक तर म्हणणं आहे की एक बाई आणि हे स्वतंत्र गाडीवर पण त्या दुसऱ्या दोन जण असेल ते स्वतंत्र गाडीवर क्लिअर करा पाहिजे आणि अनुसे लाव पी आय साहेबांना फोन लावा जरा अरे बाबा फोन लावून माझं बोलणं करावं वडली त्या संदर्भात आपल्याकडे काय माहिती मी आता सिव्हिल आलो सकाळी रेस्ट हाऊसला बसलेला असताना निरोप आला किंवा लातूरकडनं येणारी जी बस होती त्या बसने दोन तीन मोटरसायकलवाल्यांना उडवलं आणि त्यातली दोन जणी ॲक्सिडेंटमध्ये गेलीत वारली हे माहीत पडल्यानंतर मी सिव्हिलला आलो सिव्हिलला डॉक्टरांना इमिजिएट कॉल केलं सिव्हिल हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर लोक तिथे थांबवून काळजी घेतली आहे दुर्दैवाने दोन व्यक्तींचा या अपघातात मृत्यू झालेला आहे एक सोनू म्हणून आहे ज्याचं दोन तीन दिवसापूर्वीच लग्न झालेलं आहे तर हे अतिशय वाईट घटना झालेली आणि दुसरं रवींद्र म्हणून चिंच आहे तर हे दोन जणांचा ॲक्सिडेंटमध्ये मोठ झाल्यानंतर अतिशय वाईट झालेलं आहे त्याने तर अजून संसाराची के सुरुवातीने केली दोन तीन दिवसापूर्वी लग्न झालं त्या आनंदात असताना दुर्दैवाने इथे अतिशय गर्दी असते वर्दळीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेलं आहे काही लोकांना त्याच्यामध्ये किरकोळ जखमाही झालेले आहेत रवींद्रांच्या मिसेसच्याही अंगाला जखमा झालेल्या आहेत त्यांनाही मी इथनंसुद्धा डॉक्टरना सांगून ट्रीटमेंटसाठी मध्ये पाठवलं आणि त्याची ट्रीटमेंट झाली एस टी चूक आहे काय जरा असं वाटतंय त्या व्हिडिओमार्ग की ती गाडीचा ब्रेक लागत नव्हते हो याची गाडी डायरेक्ट त्या व्हेकलला उडत उडत पुढे चालली होती एस टी ड्रायव्हरची चूक आहे त्याने एक ते एस टी कंट्रोलमध्ये त्या भागामध्ये गर्दी जास्त असते त्याने थोडं स्लो आणायला हवं होतं ब्रेक फेल झाले असेल तरी त्यांच्याकडं स्पेशल गिअरमध्ये टाकून त्याने ते कंट्रोल करायला हवं होतं पण नक्की अजून जोपर्यंत आपल्याला पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत सांगता येणार नाही पण दुर्दैवाने दोन व्यक्ती या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहे मी सोप्याच्या साऱ्या जनतेला सांगेल की झालं ॲक्सिडेंट झालेलं आहे आपण थोडं शांतता बाळगावी अफवा पसरवणे ही विनंती या माध्यमातून करणार आपल्या सगळ्या चॅनलच्या जे प्रमुख चॅनल आहेत चोपड्यातली जी समाज सुधारण्याचं काम करता मार्गदर्शन त्या चॅनलनं विनंती करेल की आपणसुद्धा माझ्या वतीने जनतेला विनंती करावी किंवा कुठे वातावरण दूषित होणार नाही झालेली घटना दुर्दैवी मला अतिशय दुःख झालं आहे की दोन आमचे बांधव आज जग सोडून गेलेले त्यांच्या दुःखात आम्ही साधे सहभागी आहोत या संदर्भात मी आदरणीय पालकमंत्री गुलाबरावांशी बोलणार आहोत अजून इथपर्यंत इथलं सारे सिच्युएशन नाही म्हणून मी त्यांच्याशी बोललो नाही मी त्यांना आता लागले फोन लावून संपूर्ण माहिती पालकमंत्री गुलाबरावजींना देणार आहे पोलिसांना बोलून आता सिव्हिलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये एक जो पेशंट आहे त्याच्या इथे गर्दी जास्त आली म्हणून पोलिसांना सांगितलं की आपण थोडं सारी बाकी यांना थोडं मदत करून बाहेर काढा की त्याला ट्रीटमेंट व्यवस्थित करा तो कॉन्शियस आहे बोलतो आहे त्याला कमांड जर सांगितलं पाय उतर उचलतो बोलतो आहे त्याचं तेवढं ते नाही पण आपण शेवटी त्याची प्रिकॉशन घ्यायला सांगितली आणि थोडंसं एक तो डौक्तर डौक्तर ले ले। सा त्या एक त्या एक से स्टेबल झाला की त्याचा सी टी स्कॅन काढायला सांगितलं डॉक्टरनं डॉक्टर सुरेश पाटील आणि सर्व स्टॉप तिथे स्वतः थांबलेले आहेत पी एस आय जे आहे साडवे त्या एक्स सी स्टँडच्या तिकडे जिथे झालं आहे त्या ठिकाणी ते साडवे थांबलेले आहे आणि साडवे तिथला बंदोबस्त करतात की काही दुर्घटना घडून घडून तिथेच बाकीचा स्टॉप थांबलेला आहे तर आपण मी जनतेला विनंती करावी की सूचना मी आपल्याला आपल्या माध्यमातला